चला, नमस्कार मंडळी, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र. तर आजचा टॉपिक आपण मराठीबद्दल पाहणार आहोत आणि मराठीचे आपले डेली या ठिकाणी दररोज या ठिकाणी अपलोड व्हिडिओ करत आहोत आपण. तर पहा, तर आज आपल्याला पाहायचं आहे मराठी ग्रामर आणि मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणाबद्दल विशेष आज बघायचं आहे क्रियाविशेषण. आणि क्रियाविशेषण पाहण्यापूर्वी आज आपल्याला महत्त्वपूर्ण टॉपिक पाहायचं आहे. ते टॉपिक म्हणजे आज आहे संपूर्ण जे पार्ट ऑफ स्पीच ज्याला म्हणतात, शब्दांच्या 8 जातीपासून तर क्रियाविशेषणापर्यंत आपण आले. म्हणजे आता सव्यय प्लस अव्यय, सव्यय आणि अव्यय दोन्ही मिळून ज्या शब्दांच्या 8 जाती आहेत त्या 8 जातींचा भरपूर आपण अभ्यास या ठिकाणी करून घेणार आहोत मित्र. तर ज्या विद्यार्थ्यासाठी सोपं जाते, जे विद्यार्थी नवीन असतील आतापर्यंत त्यांना हा अभ्यास करण्यासाठी सोपा जातो, कारण की थोडा हा चर्चात्मक दृष्टिकोनातून अभ्यास आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचा परफेक्ट आहे त्यांना फक्त त्यांना ऐकलं तरी चालेल की बा त्यांचा अभ्यास कुठपर्यंत आला आहे आणि कशा पद्धतीने अभ्यास करावा. तर चला, आता शब्दांच्या 8 जाती असतात, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ओके, कालच्या भागामध्ये म्हणजे मागील व्हिडिओच्या भागामध्ये आपण बघितलं की नामाचा कसा उपयोग होतो, सर्वनामाचा व्याकरणामध्ये कसा उपयोग होतो आणि विशेषणाचं महत्त्व आपण सांगितलं आणि कुटुंब प्रमुख म्हणणारा किंवा कुटुंब प्रमुखाचं ज्या ठिकाणी त्याला नामकरण करण्यात आला असा क्रियापद आहे तो अतिशय व्याकरणामध्ये महत्त्वपूर्ण अशी भूमिका निभावत असतो. म्हणून आपण या ठिकाणी क्रियापदाला सुद्धा अनन्य साधारण असं महत्त्व दिलं आहे. त्याचा संपूर्ण आपण चर्चात्मक दृष्टिकोनातून अभ्यास केलेला आहे. आता या ठिकाणी एक सांगतो मित्र तुम्हाला डायरेक्ट आज आपली पाहायचं आहे क्रियाविशेषण. आता हे आतापर्यंत नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ज्या शब्दांच्या 4 जातीचा अभ्यास आपण चर्चात्मक दृष्टिकोनातून पाहिला आहे. हे जे आपण अभ्यास केलेला आहे याच्यावर चर्चा जी झालेली आहे मित्र हो, ही चर्चा होती एक सव्यय, सव्यय विकारी. सव्यय विकारी म्हणजे काय की लिंग, वचन आणि विभक्ती यांच्यामध्ये बदल केला असता ते वाक्य चेंज होते. ओके, त्याच्या शब्दामध्ये बदल होत असतो किंवा त्यांच्यानुसार ते बदलत असतात. एक वचनचे अनेक वचन होते, विभक्तीनुसार बदल होते आणि लिंगानुसार सुद्धा बदल होत असतो वाक्यामध्ये, त्या शब्दामध्ये. परंतु आता जे आपल्याला पाहायचं आहे टॉपिक ते बघायचं क्रियाविशेषणाचं. तर क्रियाविशेषण म्हणजे काय? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे क्रियाविशेषण होय. आता क्रियाविशेषणाला या ठिकाणी अनन्यसाधारण महत्त्व आहे. जोपर्यंत क्रियापद आपल्याला कळत नाही, जोपर्यंत क्रियापदातला भाग कळत नाही, तोपर्यंत क्रियाविशेषण कळत नाही.
त्याच दृष्टिकोनातून जर आपल्याला विशेषण माहीत असेल आणि विशेषण जर कळलं असेल आपल्याला, तर क्रियाविशेषण चांगलं समजते. म्हणजे क्रियापद प्लस विशेषण, इथं दोन क्रिया प्लस आणि विशेषण म्हणजे क्रियाविशेषण असं या ठिकाणी एक स्वरूप एक शब्द झालेला आहे शब्दांचा. या ठिकाणी पाचवी जात आहे ती म्हणजे क्रियाविशेषणाची आहे. चला आपली बडबड थांबूया आणि थेट आपल्या चर्चेला सुरुवात करूया. आजची खास चर्चा आहे क्रियाविशेषण अव्ययाची. इथं अव्यय लागले आता लक्षामध्ये, अव्यय आणि सव्यय. सव्यय म्हणजे बदलणारे, अव्यय म्हणजे न बदलणारे. ओके, तर बघा आता या ठिकाणी आपण इथं उदाहरण घेऊया. मुलगी जलद चालते, मुलगा जलद चालतो आणि मुले जलद चालतात आणि मुले जलद चालतात. बघा इथं जलद जे शब्द आहे, जलद म्हणजे जलद हा शब्द आहे तो बदलत नाही. कशामध्ये बदल केला? मुलगी. हे मुलगी हे कोणतं लिंग आहे? स्त्रीलिंगी आहे. आता स्त्रीलिंगी मुलगी जलद चालते. ओके, हे जलद जे आहे काय ते समजून घ्या आधी. क्रियाविशेषण आहे. मुलगीचा आपण काय करता, मुलगा करता. आता मुलगी ठिकाणी म्हणजे पुलिंगी ठिकाणीचा आपण स्त्रीलिंगीचा उपयोग केला किंवा स्त्रीलिंगी ठिकाणी आपण पुलिंगीचा उपयोग केला. जर मुलगा जलद चालतो, त्या जलदमध्ये काही बदल झाला आहे का? नाही. ओके, आणि त्या ठिकाणी मुली जलद चालतात, आता अनेक वचनी केलं आपण तरी काही बदल झाला नाही. आणि या ठिकाणी मुले जलद चालतात तरी बी काही बदल केला नाही, झाला नाही जलदमध्ये. याचा अर्थ असा होतो की क्रियाविशेषणामध्ये या ठिकाणी त्यांचं लिंग बदललं किंवा वचन बदललं किंवा विभक्ती जरी बदलली तरी क्रियाविशेषणामध्ये च्या शब्दामध्ये कोणताच बदल होत नाही. बरोबर आहे. आता पाहायचं आपल्याला महत्त्वपूर्ण त्यांचे प्रकार कसे पडतात ते. त्यांचे प्रकार पडतात मित्र दोन. आता दोन प्रकार पडतात, पण कशावरून दोन प्रकार पडतात हे प्रश्न आहे ना. आता पहिला पडते प्रकार अर्थानुसार, ओके, आणि दुसरा प्रकार जो पडत असतो स्वरूपानुसार. एक अर्थानुसार, एक स्वरूपानुसार. आता या संपूर्ण बाबींचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आता अर्थानुसार कोणकोणते प्रकार पडतात आणि स्वरूपानुसार कसे प्रकार पडतात, मराठी व्याकरणामध्ये क्रियाविशेषणाचा कशा पद्धतीने सखोल अभ्यास करायचा आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे मित्र हो. आता या ठिकाणी टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे नेहमीप्रमाणे की या ठिकाणी चॅनलवर तुम्ही नवीन असाल आता पण चॅनलला सबस्क्राईब केलं एकदम फ्रीमध्ये काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. आणि जास्तीत जास्त पद्धतीने तुमच्या मित्रापर्यंत, नातेवाईकापर्यंत, मैत्रिणीपर्यंत या ठिकाणी पोहोचती करा किंवा शेअर करा विसरू नका. ठीक आहे.
तर या ठिकाणी आता सुरुवात करूया. तर अर्थानुसार किती प्रकार पडतात ते? तर अर्थानुसार या ठिकाणी काही प्रकार पाहता. अर्थानुसार या ठिकाणी काही प्रकार आहेत, ते प्रकार बघूता. आता पहिला प्रकार आहे कालवाचक. कालवाचक इथेशी कालवाचकचा असा अर्थ होतो की म्हणजे तशी काळांचा उल्लेख होतो. काय होतो? काळांचा उल्लेख होत असतो, म्हणजे त्याला कालवाचक म्हणतात. आता कालवाचकांचे प्रकार तीन पडतात, कालदर्शक आणि सातत्यदर्शक आणि त्याचबरोबर आवृत्तीदर्शक. कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक असे तीन प्रकार. कधी तुम्हाला पेपरमध्ये किंवा असा प्रश्न पडू शकते की क्रियाविशेषणाचे मुख्य प्रकार कोणते, तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर योग्य आहे दोन, बरोबर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न तुम्हाला पडू शकते की कालवाचकाचे उपप्रकार कोणते, तर कालवाचकाचे उपप्रकार असतात तीन. पुढे अजून प्रश्न निर्माण होऊ शकतो, कालवाचकांचे उपप्रकार खालीलप्रमाणे कोणत्या जोडीमध्ये आहेत, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर काही घाबरायचं नाही, आपला अभ्यास परिपूर्ण आहे. पहिला प्रकार आहे कालवाचक कालदर्शक, दुसरा आहे त्या ठिकाणी सातत्यदर्शक आणि तिसरा आहे आवृत्तीदर्शक. अशा पद्धतीने मित्र हो आपल्याला कालवाचकांचे या ठिकाणी कालदर्शकांचे किंवा कालवाचकांचे आपल्याला प्रकार उपप्रकार सांगता आले पाहिजे. तर पहिला प्रकार असा आहे की कालदर्शक. कालदर्शकमध्ये कोणकोणत्या शब्दांचा उल्लेख होतो? काल म्हणजे आता उदाहरणामध्ये आज, हे आज जे आहे, उद्या जे आहे, परवा जे आहे, संध्याकाळी आहे, येळवाळी आहे, म्हणजे अशा पद्धतीनं रात्री असेल, उद्या असेल, परवा असेल इत्यादी असे शब्द जर येत असेल तर हे असतात कालदर्शकांचे. त्याच्यानंतर काही वर्तमान काळामध्ये या ठिकाणी काय येत असतात, ते शब्द येतात ते म्हणजे आत्ता, लगेच, म्हणजे हल्ली, तूर्त, लगेच, सध्या आणि यंदा अशा पद्धतीने शब्द हे वर्तमान काळामधले काही या ठिकाणी कालदर्शकमध्ये येत असतात. त्याचबरोबर भूतकाळामधले काही या ठिकाणी कालदर्शक म्हणजे कसे शब्द येतात हे सांगून टाकतो तुम्हाला. म्हणजे आधी, मागे, तेव्हा, जेव्हा, तेव्हा अशा पद्धतीने ज्यावेळेस त्या वाक्यामध्ये शब्द पडत असेल, त्याच्याखाली अंडरलाईन केली असेल आणि हा शब्द, हा जो वाक्य आहे, हा शब्द आहे कोणत्या काळामधला आहे तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे ते. म्हणजे आतापर्यंत कालदर्शकचे आपण काय बघितले या ठिकाणी संपूर्ण आपण या ठिकाणी कसे शब्द येतात ते सांगितलं तुम्हाला मी. आता दुसरा प्रकार बघायचा आहे कालवाचकांचा. एक प्रकार झाला उपप्रकार, दुसरा कालवाचकांचा दुसरा प्रकार बघायचा आहे सातत्यवाचक. आता सातत्यदर्शक दाखवणे, तर सातत्य दाखवणे म्हणजे काय हो? म्हणजे सदा, सर्वदा, सतत, नेहमी, नित्य, अद्यापि, दिवसभर, आजकाल हे जे शब्द आहेत ना मित्र हो, ते त्या ठिकाणी सातत्य दर्शवतात, सातत्य दाखवत असतात. हे जर उदाहरणामध्ये येत असते. उदाहरणामध्ये आपण एक उदाहरण घेऊ. सदा सर्वदा नित्य तुझा घडावा, सदा सर्वदा नित्य तुझा घडावा. सदा सर्वदा नित्य तीन शब्द आले आहेत. परीक्षेमध्ये कधी असा प्रश्न पडू शकतो, सदा सर्वदा नित्य तुझा घडावा, खालीलपैकी सदा सर्वदा नित्य हे जे शब्द कोणत्या वाचकाचे आहेत असा जर प्रश्न केला तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. ते ते सातत्यदर्शक याचे आहेत. आलं लक्षामध्ये? कधी कधी डीपमध्ये असे एखादी वाक्य येते, हे कोणता प्रकार आहे किंवा कोणतं विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, विशेषण आहे, सर्वनाम आहे किंवा उभयनवी, असे काही बी ऑप्शनमध्ये टाकू शकते. आपला जर अभ्यास परफेक्ट असेल तर काहीच घाबरायची गरज नाही. ओके, नंतरचा आपण या ठिकाणी आवृत्तीदर्शक. आवृत्तीचा असा अर्थ होतो की फिरून, वारंवार, दररोज, पुन्हा पुन्हा, सालोकसाल, क्षणोक्षणी, एकदा दोनदा, म्हणजे एखाद्याची पुन्हा पुन्हा आवृत्ती होत आहे, पुन्हा पुन्हा येत आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तयावया पार भवसिंधू. म्हणजे असं जर तलाठीसाठी प्रश्न पडला होता, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तयावया पार भवसिंधू. जे क्षणोक्षणी आहे तो क्षणोक्षणी मित्र हो कोण्या काळातील किंवा क्षणोक्षणी हा कोण्या दर्शकाचा प्रकार आहे, कालदर्शक आहे, आवृत्तीदर्शक आहे, या ठिकाणी स्थळदर्शक आहे, तर कोणता आहे? तर चार तुम्हाला पर्याय असतात ते, यापैकी नाही असा कोणता पर्याय तुम्हाला येऊ शकतो, तर तुम्हाला आलं पाहिजे ते की हे आवृत्ती दर्शकांचं किंवा आवृत्ती वाचकांचं या ठिकाणी काय प्रकार आहे. आतापर्यंत काय अभ्यास केले आपण? आपण अर्थावरून पाहत आहोत. अर्थावरून किती प्रकार पडतात ते? तीन प्रकार पडतात ते. म्हणजे कालवाचक, वाचकाचे उपप्रकार किती आहेत? तीन आहेत. कालवाचकाचे उपप्रकार कोणकोणते आहेत असा प्रश्न तुमच्या समोर आला असेल किंवा येत असेल तर सांगायचं कालदर्शक, सातत्यदर्शक आणि आवृत्तीदर्शक, कालवाचकाचे तीन प्रकार. ओके, आता नेक्स्ट बघूया आपण अर्थावरून त्याचा नेक्स्ट पडतो स्थळवाचक. इथंही स्थळवाचकाचे प्रकार बघा. स्थळवाचकाचे उपप्रकार पडतात, पण स्थळ म्हणजे काय हो? स्थळ म्हणजे ठिकाण. ओके, आता कोण्यातरी ठिकाणाचा या ठिकाणी उल्लेख होत असतो, कोणातरी ठिकाणाच्या शब्दांचा उल्लेख होत असतो, कोणातरी ठिकाणाच्या नामांचा या ठिकाणी उल्लेख होत असतो, कोणातरी ठिकाणाच्या विशेषणाच्या विशेष ठिकाणाचा उल्लेख होत असतो आणि त्या वाक्यामध्ये ते क्रिया काय आहे दाखवण्याचं काम करत आहे, म्हणजे क्रियाविशेषणाबद्दल काहीतरी माहिती सांगत आहे असा त्याचा अर्थ होतो. ओके, आता हा स्थळवाचकाचा प्रकार, स्थळवाचकाचे उपप्रकार दोन पडतात. ते कधी परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतो किंवा प्रश्न पडला असेल, कधी तुम्हाला समजलं नसेल किंवा सर्वप्रथम तुम्ही पाहत असाल आणि काही जणांना माहीत असेल तर काय हरकत नाही. म्हणजे स्थळवाचकाचे उपप्रकार दोन, लक्षात आलं? स्थळवाचकाचे उपप्रकार दोन, कालवाचकाचे किती? तीन, लक्षामध्ये? आणि क्रियाविशेषणाचे किती? दोन. समजलं आता? अशा पद्धती स्टेप बाय स्टेप याच प्रकार.
ओके, तर स्थळवाचकाचे उपप्रकार किती? दोन. आता दिमागामध्ये फिट करून टाकायचं. आता कोणकोणते है की नाही? एक स्थितिदर्शक, एक गतिदर्शक. काय? एक स्थिती दाखवते तर एक गती दाखवते. स्थिती म्हणजे जाग्यावर, गती म्हणजे काय? जाणे. राहणे किंवा जाणे असे दोन प्रकार दाखवण्याचं काम कोणाचं आहे हो? आणि लक्षामध्ये तर स्थळवाचकाचं आहे. तर बघा, स्थितिदर्शकमध्ये काय येते? वर खाली. वर म्हणजे जागेवर असते ना, खाली म्हणजे जागेवर असते ना, स्थिती दाखवायला वर खाली, मागे पुढे, इकडे तिकडे, अलीकडे पलीकडे, येथे तेथे, जेथे कोठे, सभोवार, सर्वत्र, आसपास, हे ज्यावेळेस शब्द येत असतात मित्र हो, तो स्थितिदर्शकांचे आहेत. स्थिती दाखवते, त्या ठिकाण दाखवत असते त्यावेळेस मित्र हो, हे स्थिती म्हणजे स्थळवाचकांचा प्रकार आहे, समजून घ्यायचा, बरोबर आहे. किंवा स्थळवाचकाचा शब्द आहे असा समजून घ्यायला काय हरकत नाही, समजून काय निश्चित आहेच तो. ओके, नंतर गतिदर्शक. आता तुम्हाला एक सांगतो, स्थितिदर्शकाचे काही उदाहरणं पाहता. एकदमच मी तुम्हाला शब्द सांगत आहे, शब्द लक्षात राहत नाहीत.